वाडा तालुक्यातील कुडूसच्या कोंढले ते कांबारा रस्ता अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. वाडा भिवंडी महामार्ग ते कोंढलेपर्यंत आर सी सी रस्ता झाला आहे. मात्र यापुढे या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. काही वर्षापूर्वी या रस्त्याचे काम नव्याने करण्यात आले होते. मात्र पावसाळ्याच्या आधीच करण्यात आलेले हे काम तीनच महिन्यात संपूर्ण रस्ता दंडाच्या रस्त्याप्रमाणे झाला. ठेकेदार आणि बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्या साठ्यालोट्याने या मार्गावर नेहमीच येथील नागरिकांवर अन्याय झाला आहे. शाळेतील मुले असतील तर एकीकडे येथील रुग्ण यांना या मार्गावरून जाण्यासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून वेदना सहन कराव्या लागत आहेत. मुंबईच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या वाडा तालुक्यातील हा रस्ता नेहमीच भ्रष्टाचाराने बरबडला गेला आहे. खेडोपाडी राहणारे विद्यार्थी यांची मात्र शालेय शिक्षण घेण्याकरिता तारेवरची कसरत करावी लागते. बस सेवा आणि खाजगी प्रवासी वाहतूक नसल्याबरोबर म्हणावी लागेल. यामुळे येथील विद्यार्थी आणि रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. गेल्या दोन दशकांपासून या परिसरात हवा तेवढासा विकास देखील झालेला नाही. यामुळे या परिसरात अनेक गावपाड्यांमध्ये रोजगाराचा देखील मोठा प्रश्न भेडसावत आहे. ज्यामुळे येथील गोरगरीब आदिवासी बांधवांना कामानिमित्त मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे. खैरे, आंबिवली, वारनोळ आणि जाळे येथील नागरिकांना खरेदी करण्यासाठी मोठे बाजारपेठ जवळचे असेल तर ते कुडूस आहे आणि हे अंतर केवळ आठ ते दहा किमी आहे. परंतु रस्त्याच्या दुर्दशेमुळे येथील नागरिकांना नाईलाजाने खडतर प्रवास करावा लागतो. या महामार्गावरून अनेक अवजड वाहने देखील जात असतात. आबिटघर, कुयलू, कांबारा आणि कोंढले परिसरातील कंपन्यांच्या अवजड वाहनांचा प्रवास याच रस्त्यातून होत असतो. कारण शहापूर आणि नाशिककडे जाण्यासाठी हा रस्ता जरी चार ते पाच किमी खराब असेल तरी या रस्त्याचा वापर कमी अंतर असल्याने केला जातो. वाशिंद आणि शहापूरकडे जाण्यासाठी हा रस्ता कुडूस परिसरातील वाहनांना शॉर्टकट प्रवास आहे. त्यातच वाडा भिवंडी महामार्गाची दयनीय अवस्था असल्याने या रस्त्याचा वापर देखील अवजड वाहने करत असतात. त्यातच या मार्गावरून जवळ असलेल्या खदानीमधून खडी दगड वाहतूक देखील हायवाने मोठ्या प्रमाणात होत असते. पाहूया याचा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे कोंढले कांबारे या मार्गावर असलेल्या या पुलाजवळ. आपण पाहू शकता, हा माझ्या मागे हा छोटासा पूल आहे. हा पूल आहे एका मोठ्या नाल्यावरती. जो हा नाला जो आहे पावसाळ्याच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात ओसंडून वाहत असतो आणि कधीकधी पूर आल्यास या नाल्यावरून म्हणजे पाणी जात असतो. आता हा रस्ता तसं पाहिलं तर वाडा तालुक्यातील एक महत्त्वाचा रस्ता आहे, जो कुडूस कोंढला कांबारे हा रस्ता आहे. म्हणजे या परिसरातील गावांना जोडणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती कोंढले आणि कांबाऱ्यामधील असलेला हा एक छोटासा पूल आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता खड्डेसुद्धा पडलेले आहेत. कधी भगदाड पडू शकतो, काही सांगू शकत नाही, कारण या रस्त्यावरून इथल्या कोंडल्यासाठीच्या ज्या कंपन्या असतील किंवा कांबारासाठीच्या ज्या कंपन्या असतील, इथल्या मोठी हेवी व्हेकल ज्या ट्रक्स असतात त्यासुद्धा याच्यावरून जात असतात आणि हा सुद्धा पूल कोसळण्याची भीती आहे. आपण आत्ताच काही दिवसापूर्वी पाहिलं असेल की पुण्याला इंद्रायणी नदीवरती जो छोटासा ब्रिज होता लोकांना ये जा करण्यासाठी तो कोसळला होता. मात्र वाडा तालुक्यात देखील असे अनेक पूल आहेत की ज्या ठिकाणी या पावसाळ्यात आता आपल्याला भगदाड पडलेले पाहायला मिळतील. त्यातील हा एक पूल आहे की या पुलाचाही सुद्धा धोका आहे, हा कधीही कोसळू शकतो आणि अवजड वाहनं याच्यावरून जात असतात मोठ्या प्रमाणात. या पुलाची सुद्धा उंची वाढवून आणि नव्याने एक मोठा पूल बनावा. हा महामार्ग सुद्धा खूप काळापासून रखडलेला आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे अतिशय वाईट परिस्थिती या रस्त्याची आहे. इथून जर कुडूस आंबाडीच्या लोकांना नाशिकला जायचे झाले तर खानिवलीच्यातलं पण लोकांना जर नाशिकला जायचे झाले तर कोंडल्यावरून जो हा रस्ता आहे अगदी काही अंतरावरती शिरीषपाडा ते आगाईला जाणारा रस्ता आहे त्याला मिळतोय. एकीकडे पिवळी रस्ता जातोय, शिरीषपाडा पिवळी या रस्त्याला सुद्धा हा जाऊन मिळतोय. म्हणजे अतिशय हा शॉर्टकट रस्ता आहे, केवळ दहा ते बारा किलोमीटरचं अंतर आहे आणि अशा रस्त्यावरती ही परिस्थिती उद्भवलेली आहे. खरं म्हणजे या रस्त्यावरून जर वाहतूक सुरू झाली, हा रस्ता जर व्यवस्थित असला तर हा रस्ता सर्वात महत्त्वाचा रस्ता आहे, शॉर्टकट रस्ता आहे आणि अगदी काही वेळातच म्हणजे नाशिककडे जाणाऱ्या मार्गाला इथून पुढचा मार्ग गाठता येतो. खरं म्हणजे हा रोड जर झाला तर वेळेची बचत होईल, इंधनाची बचत होईल. मात्र गेल्या बऱ्याच वर्षांपासून हा रस्ता बनण्यासाठी प्रलंबित आहे. मागील काळात हा रस्ता एका ठेकेदाराने ज्यावेळेस बनवला तो पावसाळ्यातच पूर्णपणे तुटून गेला होता आणि पुन्हा मागच्या वर्षी या रस्त्याचे इथले जे विद्यमान आमदार आहेत शांतारामजी मोरे यांच्या हस्ते नारळ फोडून या रस्त्याचं भूमिपूजन झालं. मात्र अजूनही रस्त्याचं काम सुरू झालं नाही, पावसाळा आला. आता पुन्हा पावसाळ्यानंतर पुन्हा बघूया कधी काम सुरू होते. आमची विनंती आहे की आमदारांनी या गोष्टीकडे तत्काळ लक्ष देऊन हा रस्ता पूर्ण ज्या प्रकारे कुडूस कोंडला फाट्यापासून तर कोंडला गावापर्यंत हा रस्ता, दिनकरपाड्यापर्यंत हा रस्ता आर सी सी झालेला आहे, तसाच तो तिथून तर पुढे कांबाऱ्यापर्यंत हा पूर्णपणे आर सी सी रस्ता व्हावा लवकरात लवकर अशी इथल्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे. तर मित्रांनो, मी आता थांबलो आहे पुढे कोंडला आणि कांबाऱ्याच्या मध्ये असलेला हे मौजे बेरशेती वारनोलचा हा बस स्टॉप अतिशय सुंदर बनवलं आहे बस स्टॉप आमदारांनी त्यांच्या फंडातून. पर आता बरं हा जो मतदारक्षेत्र आहे इथून आता शहापूर विधानसभा सुरू होते. मागे आपण मी जी माहिती दिली ती तुम्हाला जो पुलाला भगदाड पडण्याची शक्यता आहे तो पूल आहे कोंडल्याजवळचा, कोंडले जवळचा भाग आहे, तो विधानसभा क्षेत्र जातो शांताराम मोरे यांच्या अंतर्गत. परंतु हाच रस्ता पुढे आपण पाहू शकता अतिशय अ, बेकार परिस्थिती आहे या ठिकाणी. खडीचा रोड आहे, पूर्ण खडी. आपण या ठिकाणी हा रस्ताच म्हणू शकत नाहीये. एखाद्या जंगलातला रस्ता तरी चांगला असतो मुरुमचा, मात्र हा त्याच्यापेक्षा अतिशय दयनीय अवस्था. जो मुख्य रस्ता आहे कुडूसवरून आपण निघालो अ, कांबाराकडे तर हा त्याचा मुख्य रस्ता आहे. मध्ये कोंडला गाव लागतोय, छोटी छोटी गावं बरीचशी लागतात आणि मुख्य रस्ता आहे हा. रस्ता पुढे जाऊन मिळतो तो शिरीषपाडा अ, ते अ, आघईला जाणारा आणि दुसरा शिरीषपाडा ते अ, पिवळीला जाणारा रस्ता. कारण जर नाशिकला जायचं झालं कुडूस अंबाडीच्या परिसरातील किंवा खानिवलीच्या परिसरातील लोकांना तर हा रस्ता अतिशय एकदम अ, सोपा पडतोय, शॉर्टकट रोड आहे हा. जर आर सी सी पूर्ण झाला तर अनेक लोकांच्या इथल्या समस्या मिटतील. इथे काही कारखाने देखील आहेत, त्यांच्यासुद्धा समस्या मिटेल. मात्र प्रतीक्षेत आहेत लोक अजून, कधी हा रस्ता बनतो, किती वर्ष लागणार. आपण मुंबईपासून अगदी जवळ आहोत, सत्तर किलोमीटर अंतरावरती आहोत आणि ही आपली परिस्थिती. आपण जर मुंबईचा जवळ राहतो आणि आपला परिसर जर विकास होत नसेल तर बाकीच्या गावखेड्यांमधली काय परिस्थिती असेल याचाच हा अंदाज घ्यावा. एकीकडे लाखो करोडो रुपये जर निधी काढला जातोय विकासासाठी, मग तो जातो कुठे? ठेकेदार काय करतात, प्रशासन काय करतोय, आमदार खासदार काय करतात, हा मोठा सवाल या ठिकाणी निर्माण होतोय. तुमचं नाव काय?
कोंडू.
कोंडू.
कोंडू कमत.
अच्छा, तुमचं गाव कुठलं?
वारनोल.
वारनोलचे का तुम्ही? अच्छा, हा रस्ता कुठून येतोय हा?
कुठं सोडून
कुडूसवरून कुठे जातो?
कांबारा.
कांबाराला, आगई, अच्छा, तर इथल्या लोकांना हा जर जायचं झालं नाशिकला तर हा शॉर्टकट रोड आहे ना?
कांबारा ते आगाय. वडा. हम्म.
पण रस्त्याची अवस्था काय झाली अशी मग?
शॉर्टकट आहे. रस्ता वाईट आहे.
रस्ता वाईट आहे ना? काय बनवत नाही का इकडे?
असंच ते
काय मोठ्या गाड्या जातात का कंपन्यांच्या, का गाड्या काय?
हा याच्यात ना बादल पाटला जाताना इकडच्या त्या खडीच्या.
अच्छा, खदानीच्या गाड्या जातात.
हां,
अच्छा, दुसऱ्या काय कारखान्यांच्या पण जात असतील ना?
त्या पण जात्या ना.
त्याच्यामुळे हा रस्ता पूर्ण मोडतो.
हम्म.
काही वर्षापूर्वी हा रस्ता बनवला होता, तो लगेच पावसात मोडला होता का?
लगेच हो.
लगेच मोडला होता का?
मग
अच्छा, मग आता काय वाटतं तुम्हाला, रस्ता व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे?
व्हायलाच पाहिजे ना मग.
व्हायला पाहिजे का? कारण तिकडे कुडूसकडे बाजारपेठ असते, तिकडे जायला म्हणजे सोपं होईल.
हो.
अच्छा, इथले विद्यार्थी पण शाळेतले शिक्षण घेत असतील ना कुठेतरी इथे कुडूस वगैरे तिथे जाऊन.
हो. हं.
बस येते का आता, का बस बंद झाली?
बस पोरांची येते शालेवाल्यांची.
शाळेवाल्यांची येते. कुठून येते ती?
खैऱ्यावरून.
खैरवरून. इथून बंद झाली का?
हो, त्या बंद झाल्या.
आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया, याच रस्त्यात वारनोळच्या पुढे गेल्यानंतर हा एक आम्हाला छोटासा डांबरी पॅच मारलेला खडीचा रस्ता पाहायला मिळाला. आपण पाहू शकता कशा पद्धतीने काम केलेलं आहे. इथे सुद्धा म्हणजे खाली उतरल्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी हा जो खडी टाकून चार नंबर तीन नंबर मिक्स अशी खडी टाकून त्यावर डांबर मारून नाही एक नंबर खडी मारलेली दिसते. ज्यामध्ये आपण पाहू शकता ही पूर्ण पायाने सुद्धा वरची खडी निघून जाते. म्हणजे काय परिस्थिती आहे, ठेकेदारांनी कशा प्रकारे रस्ता बनवला आपण पाहू शकता. पूर्णपणे हे आताच जर निघालेलं आहे पहिल्यापासून, तर अजून पावसाळा खूप पडलेला आहे. मला वाटतं हा संपूर्ण केलेला खर्च शंभर टक्के वाया जाणार आहे. आणि हा आर सी सी जो रस्ता केला होता, थोडासा पॅच मारला होता, किती सुंदर हा भेगा पडलेला आहे. जसं आपण शेतामध्ये गेल्यानंतर शेत सुकलं उन्हाळ्यामध्ये की ज्या प्रकारे भेगा पडलेल्या पाहायला मिळतात, त्याच प्रकारे या आर सी सी रस्त्यावरती सुद्धा अशा प्रकारे भेगा पाहायला मिळत आहेत. ज्या कोणी ठेकेदाराने हे बनवलं आहे ना, त्याला खरंच त्याला सत्कार केला पाहिजे नारळ देऊन.
माझं नाव मनीषा गावित. अ, मी इथे आजू बाजूच्याच पाड्यामध्ये राहते.
अच्छा.
आमच्या इथून अ, खैरे आंबिवली ते कुडूसपर्यंत कधीपासून रस्ता बनलेलाच नाही. खूप खड्डे असतात आणि इकडनं गाड्या पण जात नाही. मग अ, खूप जवळ पडतं आम्हाला. कुडूस हा सिटी एरिया आहे, पण आम्हाला वाड्यात जावं लागतं. इकडनं गाड्यांची पण सोय नाही, खड्डे रस्त्याला खूप असल्यामुळे.
अच्छा, बस वगैरे येतात का इकडे काय शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी?
अ, इकडे फक्त स्कूलसाठी जाते मोजकीच, बाकी गाड्या नाही जात. अ, ज्यांच्या पर्सनल गाड्या आहेत तेच घेऊन जातात. बाकी हे खड्ड्यामुळे इकडेच्या लोकांचे खूप हाल होतात. पुढे गाव आहेत, पाडे पण आहेत, त्या लोकांचे खूप हाल होतात जायला यायला.
अच्छा, या ठिकाणी आता समजा बस येत नाही, शाळेच्या विद्यार्थ्यांची परिस्थिती गंभीर असेल जाण्यासाठी.
हां, कधी कधी त्यांना चालतच यायला लागतं. अ, जर मागणी केली तरच बस पाठवतात, नाही तर मग नाही आलेल्या बस. अ, पण आता चालू आहे सध्या तरी. फक्त वारनोलपर्यंत जाते ती बस, चंद्रपाडा काहीतरी हां, तिथपर्यंत रिटर्न होते.
अच्छा, तर या या
नाहीतर त्या मुलांना चालतच यावं लागतं.
अच्छा, हा जो रस्ता जो आहे तो किती वर्षापासून असा आहे?
अं, तरी पण असेल दहा बारा की जास्त पण असेल. मला तरी आता समजायला लागले तिथून माझ्या असं लक्षात येते की दहा बारा तरी वर्ष झाले हा रस्ता नाही झालेला.
अच्छा, हा रस्ता झाला पाहिजे का?
हा, वाटतंय आम्हाला खूप की कारण की आम्हाला सिटी कुडूसमध्ये खूप आहे ना भरपूर डेव्हलपमेंट, आम्हाला जवळ पण पडतो आणि बाजू.
अगदी शॉर्टकट पडतो रोड आणि तिकडून इकडे नाशिकला जाण्यासाठी पण शॉर्टकट पडतो रोड.
हां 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 तिकडच्या लोकांना इकडे नाशिक वगैरे यायला, शहापूर जायला इकडनं जवळ पडतंय.
बरोबर. आणि त्याच प्रकारे हा जो रस्ता जो आहे हा नाशिकला किंवा म्हणजे आगईला या साईडला जर यायचं असेल तर कुडूस कोंडलेवाल्यांना शॉर्टकट तर आहे, वेळ पण वाचू शकतो आणि इंधन पण वाचू शकतो, बरोबर आहे ना?
हां, इकडच्या लोकांना खूप वेळ वाचू शकतो, कारण त्यांना डायरेक्ट शिरीषपाड्यावरून तिकडनं राऊंडनी जायला लागतं, डबलचा फेरा पडतो आणि इकडनं खूप जवळ आहे कुडूस.
शिरीषपाड्यावरून.
त्रास होतोय, चालत जावं लागतं अक्षरशः कोंडल्यापर्यंत. तिथून फक्त मॅजिक अवेलेबल आहेत मोजक्या वेळासाठी.
अच्छा, इथून लोकांना चालत जावं लागतं.
चालतच जावं लागतं.
अच्छा, किती किलोमीटर साधारणतः चालत जात असेल?
अ, इथून असेल तरी दहा बारा तरी असेल किंवा जास्त पण असेल. कुडूस तरी लांबच आहे, फक्त कोंडल्यापर्यंत जिथे ज्यांना प्रायव्हेट गाडी भेटते जायला कुडूसला.
खरं म्हणजे ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर जिल्हा हा नव्याने बनवण्यात आला. यामागचे मुख्य उद्देश म्हणजे पूर्वीच्या ठाणे जिल्ह्यात असलेल्या ग्रामीण भागातील म्हणजेच आत्ता नव्याने झालेला पालघर जिल्ह्यातील वाडा, जव्हार, मोखाडा, विक्रमगड या तालुक्यातील परिसरातील राहणाऱ्या गोरगरीब आदिवासी भागात रस्ते, लाईट, पाणी हा प्रमुख प्रश्न सोडवण्याकरिता तसेच या भागातील नागरिकांना रोजगार उपलब्ध व्हावा याकरिता तसेच कुपोषणसारख्या समस्या संपुष्टात यावा यासाठी कोट्यवधी रुपये निधी शासनाकडून मंजूर होतात, मात्र ते कागदावरच आहेत असा सवाल आता निर्माण होत आहे. जर नागरिकांना ये जा करण्यासाठी मार्गच व्यवस्थित नसेल तर रोजगार आणि उपचारासाठी ये जा करण्याकरिता व्यवस्था कशी निर्माण होणार हा सवाल येथील नागरिकांना भेडसावत आहे. आता आपण पाहू शकता जो कुडूस कोंढला रोड आहे कांबाऱ्याला येऊन मिळतोय, त्या स्पॉटला मी येऊन थांबलो आहे. कांबारा इथे खैरा आंबिवली इथे, आणि या स्पॉटवरून इथून जे शाळा सुटलेले आहेत ते विद्यार्थी मोठ्या संख्येने आता या बसमध्ये जातील. जो मगाशी मी रस्ता तुम्हाला दाखवला त्या भयानक रस्त्यावरून या बसचा आता प्रवास असणार आहे. आपण पाहू शकता हे जे विद्यार्थी आहेत सर्व हे या बसमध्ये जातील. आता ही बस जी निघाली आहे ती कोंढल्याच्या दिशेने निघाली आहे. आपण पाहू शकता शाळेचे विद्यार्थी या बसमधून प्रवेश केले आणि आता हा बोर्ड लावण्यासाठी आणलेला आहे जो भगदाड पडला आहे तानसा नदीवरती. वाशिंद, पिवळी आणि खैरे या रस्त्यावरती असलेल्या तानसा नदीवरती जो भगदाड पडला, तडा गेल्यात, त्याच्यासाठी आता अवजड वाहनांसाठी बंदीसाठी या ठिकाणी हा बोर्ड लावण्यात येत आहे आता.
राहू दे इथं, उद्या दुसरा आणू. लाव लाव.